नमस्कार, आपण शिक्षक दिन या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. शिक्षक दिन. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये शिक्षकांचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. आपल्या भारत देशात 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे थोर विचारवंत, विद्वान तसेच आदर्श शिक्षक होते. त्यांचे शिक्षणाप्रती अत्यंत प्रेम होते. 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षकांप्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शिक्षक हाच विद्यार्थ्यांचा खरा शिल्पकार असतो. शिक्षक विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करतात. शिक्षक हा विद्यार्थ्यांचा चांगला मार्गदर्शक असतो. आपले विचार, मत आणि व्यक्तिमत्व घडवण्यामागे शिक्षकांचा मोठा वाटा असतो. शिक्षक दिन या दिवशी अनेक शाळा आणि महाविद्यालयामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दिवशी विद्यार्थी आपल्या शिक्षकांना भेटकार्डे, भेटवस्तू देतात. या दिवशी शिक्षण क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. हा दिवस शिक्षकांसाठी खूप आनंददायी असतो. त्यांना आपल्या कष्टाच्या फळाची जाणीव करून देणारा हा दिवस असतो. या दिवशी शाळा चालवण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांवर सोपवली जाते. निवडक विद्यार्थ्यांना त्या दिवशी शिकवण्याची जबाबदारी दिली जाते. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करतो, त्याचप्रमाणे शिक्षक बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून त्यातून भविष्यातील जबाबदार नागरिक घडवीत असतात. आपण सर्वांनी नेहमी त्यांचा आदर करावा.